Happy
Birthday to you.
थांब.
Sharvil.
Deepjyoti.
Deepjyoti.
नमस्ते.
देवा हवा देवाला.
दिवा लावला.
देवापाशी.
देवापाशी.
उजेपणा.
उजेड पडला.
तुळशीपाशी.
तुळशीपाशी.
माझं नाव.
शर्विलचा नमस्कार.
सर्व देवापाशी.
सर्व देवांपाशी. आता बाबा पण ओवाळतात, थांब, बाबा ओवाळतात, बाबांना पण ओवाळू दे.
चैत्र चैत्र.
चैत्र, हा.
वैशाख.
वैशाख.
ज्येष्ठ.
ज्येष्ठ.
आषाढ.
आषाढ.
श्रावण. श्रावण.
श्रावण.
भाद्रपद.
भाद्रपद.
अश्विन.
अश्विन.
कार्तिक.
कार्तिक.
मार्गशीर्ष.
मार्गशीर्ष.
नाही, पाया पड माझ्या, माझ्या पाया पड.
आरती आरती.
पाया पड, पाया पड.
पौष.
पाया पड, पाया पड.
पौष.
पौष.
माघ.
माघ.
आईच्या पाया पड.
फाल्गुन.
फाल्गुन.
आईच्या पाया पड, आईच्या पाया पड.
डायरेक्ट आला. शर्विलच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज आम्ही निघालेलो आहोत प्रति बालाजीला. तर बऱ्याच जणांना माहिती असेल की प्रति बालाजी हे बालाजीची प्रतिकृती जी आहे, तिरुपती बालाजीची प्रतिकृती, ती पुण्यापासून अगदी काही अंतरावरती आहे. तर पुणे बेंगलोर हायवे जो आहे तिथे कापूरहोळ हे ठिकाण जे आहे तिथून आतमध्ये फक्त 3 ते 4 किलोमीटर अंतर आहे आणि आम्हाला जाण्यासाठी अतिशय सोयीचं आहे, कारण हायवे जो आहे तो चांगल्या अवस्थेत असतो, म्हणजे स्पीडमध्ये जाता येतं. त्याच्यामुळे आम्ही हे ठिकाण निवडलं की तिथे लवकर जाता येईल आपल्याला. शर्विल खाली बस. गाडीमध्ये छान अशी गाणी लावलेली होती आणि आम्ही ती ऐकत निघालेलो होतो. खरं तर बऱ्याच दिवसांनी असं आम्ही लॉंग ड्राईव्हला म्हणा हवं तर आम्ही निघालेलो होतो, त्यामुळे मी खूप खुश होते. सूरज मुड़ गया साए में मैं धूप सी खिली. थांबा बघ शर्विल गेला.
शर्विलच्या Birthday च्या निमित्ताने आता मी बाहेर चाललोय, म्हणजे आलो सुद्धा, पोहोचलो लोकेशनला. तर आम्ही कराडमधून आम्ही सातारला आलोय. इथे हॉटेल पंचामृत म्हणून आहे, प्युअर व्हेज आहे, अतिशय छान थाळी सिस्टीम आहे, मिळते. आणि आम्ही एकदा लास्ट टाइम आलेलो होतो, त्याची मी एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेली होती. तर मला पुन्हा एकदा या ठिकाणी यायचं होतं. तर आज बरोबर सातारला यायचं प्लॅनिंग ठरलेलं, तर म्हटलं चला सकाळचं जे लंच असेल, जेवण असेल ते आपण इथेच करूया. तर आता पोहोचलोय आम्ही. स्वप्नील आहे, त्यांना पाऊस पडतोय, तर शर्वीला घेऊन पटकन आतमध्ये गेलो. तर हे आहे हॉटेल पंचामृत. अतिशय छान इथे जेवण भेटलेलं लास्ट टाइम मी जेव्हा आलेले तेव्हा, आणि मला आवडलेलं होतं.
तोंडात आहे तुझ्या?
ही हॉटेल पंचामृतची थाळी आहे आणि अजून पण याच्यामध्ये चपाती किंवा अजून बऱ्याच गोष्टी येणार आहेत. तो खातोय ना?
रबडी.
आज आता इथे जेवण केलेलं अतिशय छान होती थाळी आणि त्यातले काही पदार्थ मला खूप आवडले, म्हणजे मी अगदी 2-3 वेळा घेऊन ते खाल्लेले होते. त्यानंतर आम्ही पुण्याच्या दिशेने चाललो. तर स्वप्नील आहेत ते जेवल्यानंतर कंटाळलेले होते आणि गाडीही चालवून कंटाळलेलेच होते. शर्वीला घेऊन पाठीमागे बसले निवांत आणि मग मी ड्राईव्ह केली साताऱ्यापासून प्रति बालाजीपर्यंत. तर तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल मला गाडी चालवायला प्रचंड आवडतं आणि आज वातावरण छान होतं, अधूनमधून पाऊसही येत होता.
कारण तो ऍक्शन कॅमेरा आहे.
म्हणजे ऍक्शन पण व्यवस्थित दिसेल असं काय स्लो. आता हे समोर दिसतंय ते प्रति बालाजीचं मुख्य प्रवेशद्वार आहे आणि इथून आत गेल्यानंतर आता आपल्याला सर्वात आधी गाडी पार्क करायची आहे, त्यानंतर मंदिरात जायचं आहे. आणि तुम्हाला परिसर दिसत असेल, एकदम हिरवागार दिसतोय, अतिशय छान वातावरण आहे. आता मी प्रति बालाजीला पोहोचलोय, पार्किंगला गाडी लावली आणि निघालोय. पावसाचं वातावरण आहे पण एवढा कंटिन्यू पाऊस नाहीये. आणि आता सुद्धा गाडी ड्राईव्ह करत होते, त्याच्यामुळे ब्लॉग मी काही शूट नाही करत. शर्विल Birthday boy.
पल्ला पल्ला. ए, इथे बरा, इथे बरा. ओ ओ. इथे तुम्हाला मंदिराचा परिसर दिसत असेल, इतका मोठा परिसर आहे, म्हणजे अगदीच तिरुपती बालाजीचा आहे तेवढा नाहीये, पण तरीही हा जो परिसर आहे तो खूप मोठा आहे आणि गर्दी अजिबातच नाहीये, त्याच्यामुळे हे खूप आरामात असं दर्शन झालं. या ज्या लाईन दिसतात इथून एंट्री आहे आणि मंदिराच्या आतमध्ये फोटोज व्हिडिओज काढणं अलाव नाहीये, मोबाईल सुद्धा अलाव नव्हता, तर त्याच्यामुळे काही सुद्धा आतलं शूट नाही करता येत इथे. खूप मोठा एरिया आहे आणि इथे पळायला भरपूर जागा आहे, त्याच्यामुळे शर्विल सारखा पळतो इकडे तिकडे. इथून एंट्री आहे. प्रति बालाजीच्या इथे वातावरण अतिशय छान आहे, जास्त पाऊस वगैरे नाहीये, म्हणजे अजिबातच नाही, आता तर नाहीच आहे, थोडा पडून गेला, पण आजूबाजूला असा निसर्गरम्य परिसर आहे, डोंगर आहेत. इथे जे आहे ते प्रति बालाजी मंदिर आणि हा आजूबाजूचा परिसर बघा. शर्विल ए, त्याचा आत्ताच हात दुखावलाय, त्याच्यामुळे तो थोडा सुमसुम झालाय. हात पण पकडलाय त्याने, डावा हात. पार्किंगला सुद्धा भरपूर मोठी जागा आहे, त्याच्यामुळे इथे काही असा प्रॉब्लेम येत नाही. वाढलंय बालाजीवरून पाठीमागे कराडच्या दिशेने जेव्हा येतो तेव्हा आपल्याला हा पारगाव खंडाळ्याचा घाट लागतो, जो निसर्ग सौंदर्याने नटलेला घाट आहे. अतिशय सुंदर आहे, घाट मोठा आहे. आणि जो पारगाव गाव आहे तर तिथे हा घाट आहे, त्याच्यामुळे त्याला नाव आहे पारगाव खंडाळा किंवा याला सातारा घाट असंही म्हटलं जातं. तर आता तुम्हाला मी खरा सातारा दाखवणार आहे, कारण हा पुढचा जो व्ह्यू तुम्हाला दिसेल हा उंच भाग आहे. इथून जेव्हा तुम्ही म्हणजे हायवेवरून जेव्हा पुढे जाता तर इथून तुम्हाला पूर्ण सातारा दिसतं आणि ज्या बिल्डिंग्स किंवा घरं आहेत दूर दूरपर्यंत पसरलेली जी आहेत ती सगळी दिसतात. अजिंक्यतारा जो किल्ला आहे तिथंपर्यंत नजर पोहोचते आपली आणि पूर्ण सातारा इथे कव्हर होतो. तर आता तुम्हाला दिसत असेल समोरचा जो भाग आहे एकदम पांढरा शुभ्र जे खाली दिसत आहे डोंगराच्या पायथ्याला, ती सर्व इथे घरं आहेत किंवा बिल्डिंग्स म्हणा, म्हणजे एवढं सातारा डेव्हलप झालेलं आहे, खूप मोठा सातारा पसरलेला आहे. आता आम्ही तुळजाभवानीला आलोय. तुळजाभवानी जे शेंद्रेमध्ये मंदिर आहे ते, तर याचा एक ब्लॉग मी ऑलरेडी बनवलेला होता, तेव्हा सुद्धा आम्ही शेंद्र्याला आलो होतो देवीचं दर्शन घेण्यासाठी आणि आज पुन्हा आलोय.
जरा बघ. गाडी कशी आहे? गाडी कशी आहे? काय झालं?
हाताला काय झालंय सांग,
बुवा कसं
हात का पकडलाय सांग.
बुवा कसं बुवा कसं बुवा कसं देतो गाव कसं.
विष्णूकडे असं तर बोवालाच. हा देतो की, चल की, चल तिथे दाखवायचं. कांगारू बघ, कांगारू बघ, हे बघ कांगारू. कसं आहे कांगारू? कांगारू.
भवानी मातेचं दर्शन सुद्धा घेऊन झालं आणि अतिशय छान वाटलं, कारण इथे आम्ही लास्ट टाइम I think आमच्या ॲनिव्हर्सरीला आलेलो होतो आणि त्यावेळेला मी थोडंसं तुम्हाला मंदिर पण दाखवलेलं होतं. देवीची मूर्ती अतिशय छान मूर्ती आहे, काळ्या पाषाणातील मूर्ती आहे आणि मला खूप आवडतं. स्वप्नील आणि मी जेव्हा जेव्हा शक्य होईल किंवा या रस्त्याने आम्ही जेव्हा कधी जाऊ, कधीही म्हणजे सातारा साईडला इकडे कधीही जाऊ ना, तरी एकदा म्हणजे एक 10 मिनिटं तरी इथे थांबतोच थांबतो. आणि आता यावेळेला तर शर्विलचा वाढदिवस आहे त्या निमित्ताने आलोय आणि मंदिरात अजिबातच गर्दी नाही, एकदम शांतता होती, त्यामुळे पटकन दर्शन पण झालं. पण शर्विल थोडासा आता गुमसुम झालाय, त्याचा हात दुखावलाय त्याच्यामुळे. शर्विल पळतोय तो खरं. मगाशी बालाजीमध्ये बालाजी दर्शन जेव्हा घेत होतो त्यावेळेला त्याचा पळापळी चाललेली होती, त्यावेळेला त्याचा हात थोडासा दुखावलाय, त्यामुळे तो थोडासा हात धरून आहे, दुखतोय दुखतोय म्हणून सांगतोय आम्हाला. वाढदिवसाच्या दुसऱ्या दिवशी माझी आई आणि भाऊ दोघांनी एक केक आणलेला होता शर्विलसाठी, कारण वाढदिवसा दिवशी ह्या गोष्टी शक्य झाल्या नाहीत, तर ते दुसऱ्या दिवशी केक घेऊन आलेले होते केक कट करण्यासाठी. आणि मग आईने मी शर्विला छान असं ओवाळलं आणि आम्ही birthday Celebration केलं. फक्त आम्ही घरातले अगदी मोजके, आम्ही 4 लोकच होतो, 4-5 जण आणि शर्विल आणि अन्वित असे दोघेही होते. तर खूप मजा केली आणि आजचा दिवस अतिशय छान गेला. म्हणजे कालचा आणि आजचा असं दोन्हीही दिवस खूप खूप छान गेले.
हा,
धरा.
दोघांनी हात धरा. थांब थांब थांब. बोललो का नाही? एक सेकंद तरी.
असू दे त्याला काय.
कापा.
Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sharvil, happy birthday to you.
म्हण की
ये
पुढे काय अन्वित?
गुरु म्हण की.
May God bless you, may.
may
May God.
खाऊन टाक. गुला खायला देतो मी केक थोडासा, जास्त नाही खायचा केक.
Happy birthday.
तुझा केक आहे. अयो थांबे, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे.
इकडे बघ, इकडे इकडे बघ.
फोटो काढू का?
एक्साइटेड होतोय Birthday केक
आहे की आपण खाऊया सगळं.
त्याला ना हिला मारत होता असं मागे
मला नव्हतं सारखं म्हणजे 4 दिवस तुझं. असं happy birthday,
चला
पाठीत आणि happy birthday.
happy birthday, happy birthday
घ्या तायडी.
कापा की कापा.
आजी, हॅपी Birthday आजी करत होतं सारखं.
आजी कापून घे सगळ्यांना.
हा.
म्हणून म्हटलं आता हॅपी Birthday करतोयस, 15 तारखेला कर, आता राहू दे करू नकोस.